नमस्कार, मी कृष्णकांत गोरे, आपल्या क्रिश टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच एक अपडेट आलेले आहे महाराष्ट्र शासनाकडून. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी पीक अनुदानाबद्दल 2023-24च्या अनुदानाबद्दल एक अपडेट दिलेली आहे. तर त्या अपडेटबद्दल आपण सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन जर माझ्या चॅनलवर आला असाल तर क्रिश टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी विषयी सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, एक अपडेट आलेले आहे की सन 2023-24मध्ये जे ज्यांनी सोयाबीन आणि कापूस क्षेत्र ज्यांचं होतं, तर अशा लोकांना हेक्टरी 5000 असे पैसे मिळणार होते. त्यावेळेस तुम्ही लास्ट व्हिडिओ तुम्ही माझा जर तुम्ही माझे जर सबस्क्रायबर असाल तर तुम्ही लास्ट व्हिडिओ पाहिला असाल, पण लक्षात घ्या, पण आता त्याचे त्यावेळेस अट अशी होती की ज्या लोकांनी, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा नोंदणी ॲपमध्ये जे ज्यांनी नोंदणी केली होती सोयाबीन आणि कापूस क्षेत्राची लागवडीची, फक्त अशाच शेतकऱ्यांना पैसे मिळणार होते. पण आता माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब यांनी असा निर्णय घेतलेला आहे की सरसकट अनुदान मिळणार आहे सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांना. तर अशी ही अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. मग तुम्हाला आता तुमचे आधार कार्ड आणि तुमचा जो अर्ज आहे अनुदानाचा, तो अर्ज तुम्हाला जवळच्या कृषी विभागाकडे द्यायचा आहे, तरच तुम्हाला तुमच्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये पैसे तुमच्या अकाउंटवर मिळून जातील. जर अन्यथा तुम्ही जर सरसकट जरी केला असेल तर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करावेच लागणार आहेत. नाही जर केला असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर असे अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. तर अजून जर कोणाला काय अनुदानाविषयी, पीक विम्याविषयी काय अडचण येत असेल तर खाली व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. दिल्लीमध्ये समजलीच तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.